Zee 24 तासच्या शिक्षण परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षणाच्या संधी, काय नेमक्या करिअरच्या वेगवेगळ्या वाटा आहेत, काय आव्हानं आहेत या विषयावर वेगवेगळ्या मान्यवरांशी चर्चा केली आणि आत्ता मात्र एक वेगळे पाहुणे माझ्याबरोबर आहेत आणि एका वेगळ्या विषयावर बोलणार आहेत. खरं तर हा विषय आपण करिअर म्हणून कधीच पाहत नाही आणि म्हणूनच काय नेमक्या करिअरच्या संधी यामध्ये आहेत जाणून घेणार आहोत. सध्या आपल्याबरोबर आहेत प्रोफोर्स स्पोर्ट्स एज्युकेशन कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर आणि CEO captain Amey Kochrekar. नमस्कार सर, स्वागत तुमचं. सगळ्यात पहिल्यांदा थोडीशी ओळखही करून देते. इंडियन आर्मीमध्ये 2002 ते 2008मध्ये ते कार्यरत होते, त्यानंतर ते रिटायर्ड झाले आणि Proforce Info Holistic Sports Company, education company त्यांनी स्थापित केली आणि साधारण KG ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी एक नवी प्रणाली त्यांनी खरं तरी सुरू केली आहे. आत्तापर्यंत 5 राज्यांमध्ये 60 शाळांमध्ये प्रोफोर्सचं काम चालतं आणि गेल्या 8 वर्षामध्ये त्यांनी आत्तापर्यंत 3 नॅशनल मेडल्स तसंच 3 नॅशनल ट्रॉफीज आणि जवळपास 776च्या वर डिस्ट्रिक्ट मेडल्स त्या त्या शाळांना मिळवून दिले. नेमकं त्यांची कंपनी काय करते आणि ही करिअरची वेगळी संधी खेळांच्या माध्यमातून कशी निर्माण होऊ शकते, आपण त्यांच्याकडून लगेचच जाणून घेऊया. पुन्हा एकदा आपलं स्वागत.
Thank you very much, ma'am.
Captain, मला तुम्हाला विचारायचं आहे की खरं तर शिक्षण क्षेत्र म्हटलं की आपण फक्त पुस्तकी शिक्षणाचा विचार करतो, आपल्याला हे लक्षातच येत नाही की स्पोर्ट्स हा सुद्धा एक करिअरचा विषय असू शकतो. आणि मला वाटतं या ठिकाणी मला असं म्हणायला आवडेल की आपण म्हणतो की पढोगे लिखोगे तो बनोगे नवाब, खेलोगे कूदोगे तो बनोगे खराब, अशा प्रकारची एक मानसिकता असते. तर हे तुम्ही कसं जस्टिफाय कराल, म्हणजे काय आहेत खरंच संधी की कसं काय?
या टॉपिकला मी थोडंसं मे बी टू स्टेप्स मागे जाईन. मोर दॅन अ करिअर, म्हणजे करिअरपेक्षा पण जास्ती करिअरच्या संधी स्पोर्ट्समध्ये सध्या काय आहेत किंवा स्पोर्ट्स अफिलिएटेड प्रोग्राम्समध्ये काय आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट आहे की स्पोर्ट्स शिकवतं काय. आपल्यापैकी बऱ्याचशा जणांना हे रिअलाईज झालं असेल कदाचित. बरेचसे पॅरेंट्स मी बघतो इथे बसलेले बरेचसे एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिरेक्टर्स आहेत, बऱ्याचशा जणांना हे रिअलाईज होतं फार लेट किंवा कसं, पण आपल्याला या जगात एक सक्सेसफुल जीवन जगायला ज्या लाईफ स्किल्सची गरज आहे, ते सगळे लाईफ स्किल्स जे आहेत ना, ते आपल्याला स्पोर्ट्समधूनच किंवा ग्राउंडवरच शिकायला मिळतात. मी च वापरतोय तिकडे, I am insisting on that, कारण आज आपल्या KG to post graduation for that matter एकही असा सब्जेक्ट किंवा क्युरिक्युलम नाही आहे तिथे या 25-26 लाईफ स्किल्स ज्या आहेत, ज्याला आपण डिटर्मिनेशन म्हणतो, ज्याला पर्सिस्टन्स म्हणतो, ज्याला will to get up every morning, आणि मोस्ट इम्पॉर्टंटली I think जे पॅरेंट्स इथे बसलेले आहेत ते सगळे इथे ॲग्री करतील, जी आत्ताची जनरेशन आहे जिथे आम्ही आज हँडल करतोय school students right from first standard or KG to standard 12, इथे सगळ्यात मोठं जे आम्हाला बघायला मिळतं एक सगळ्यात मोठी लाईफ स्किल ज्याला आपण म्हणतो ती मिसिंग दिसते, that is acceptance of failure, जी या जनरेशनमध्ये आता मिसिंग आहे. कारण आपण ॲज अ पॅरेंट आपल्या मुलांना सगळं द्यायला बघतो, पण त्या सगळं देतानाच्या मध्ये आपण हा विचार करत नाही की लाईफ त्यांच्याबरोबर तेवढं फेअर नसणार आहे, कुठेतरी त्यांना नो पुढे जाऊन ऐकावं लागणार आहे.
होय.
पण ही जी क्वालिटी आहे ना, ॲक्सेप्टन्स ऑफ फेल्युअर, ही एका स्पोर्ट्समनमध्ये ऑटोमॅटिकली डेव्हलप होते.
खरंय.
Other than, I mean, in addition to other life skills, whether it's a team play, whether it's a leadership, हे automatically. But acceptance of failure or persistence, की त्याला माहिती आहे की आज मी हरलो तर उद्याची मॅच परत आहे, कदाचित पुढच्या वर्षी मला परत चान्स आहे. त्या ज्या ज्या लाईफ स्किल डेव्हलप होतात त्या स्पोर्ट्समध्ये डेव्हलप होतात. ॲज अ करिअर तुम्ही जसं म्हणालात की खेलोगे कुदोगे तो बनोगे खराब, पढोगे लिखोगे तो बनोगे नवाब, ही एक चांगली ओल्ड प्रोवर्ब बरेच वर्ष आपल्याकडे कंटिन्यू होती.
हां. नवाब.
पण गेले जर 10-15 वर्षाचा ग्राफ बघितला तर फॉर्च्युनेटली पूर्ण देशामध्ये तो एक अवेअरनेस सगळ्या पॅरेंट्समध्ये आलेला आहे की फक्त academics is not going to help, आपल्याला त्यांना सगळं शिक्षण देणं जरुरीचं आहे.
खरंय.
Career wise again fortunately because of all the leagues ज्या आपण आपल्याकडे चालू झालेल्या आहेत, तर मग ते ISL म्हणा किंवा IPL म्हणा किंवा कबड्डी लीग म्हणा किंवा त्या अनुषंगाने पण बऱ्याचशा करिअर ऑप्शन्स त्याच्यामध्ये डेव्हलप झालेले आहेत फॉर अ प्लेअर. आणि प्लेअर सपोर्टिंग रोल जेवढे असतात त्याच्यामध्ये तुम्ही मॅनेजर म्हणा, लॉजिस्टिक मॅनेजर म्हणा, फिजिओ म्हणा किंवा बाकी म्हणा, एवढे सगळे रोल्स त्याच्यामध्ये क्रिएट झालेले आहेत. त्यामुळे career opportunities are many right now. But what matters most at pre primary, primary, secondary education is त्या ज्या लाईफ स्किल आहेत त्या शिकवणं जरुरीचं आहे. मग दुसरा ऑप्शन आला, चला समजा त्याला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं नसेल एखाद्याला, पण स्पोर्ट्स शिकतोय, मग फायदा काय? बरोबर आहे, पॅरेंट्स इथे बरेचसे बसलेले असतील, सगळ्यात मोठा आपल्याला प्रश्न असतो, माझा मुलगा हा सब्जेक्ट शिकतोय तर फायदा काय त्याचा?
काय असतं?
आपल्याला हे माहिती नाही आहे की कसल्या गोष्टीचा फायदा कुठे होतो. का? कारण आत्तापर्यंत जे आपली जनरेशन किंवा आपल्या आधीची जनरेशन होती, मॅम तुम्ही कदाचित ते ॲग्री कराल, आत्तापर्यंत तेवढंच शिकवलं की 10वीला एवढे मिळवलेस तर तुला सायन्सला ॲडमिशन मिळेल, कॉमर्सला मिळेल, 12वीला एवढे मिळाले तर तुला कदाचित IITला जाता येईल किंवा हे करता येईल. इंजिनिअरिंग, मेडिकल, CA याच्या पुढे जास्ती कोणीच सांगितलंच नाही. आज जर आपल्याकडे कोणी नॅशनल खेळलेला मुलगा किंवा मुलगी असेल तर त्या पर्टिक्युलर गेममध्ये जर तेवढं त्याचं स्किल असेल तर पूर्ण जगातल्या म्हणजे top 100 universities of the world, प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये मिनिमम 50% स्कॉलरशिप रिझर्वड आहे.
होय.
त्या याच्यासाठी. मग त्याला तिकडे जाऊन जर दुसरा प्रोग्राम करायचा असेल which is not related to sports, पण ह्या स्पोर्ट्सचा त्याला तिकडे फायदा होऊ शकतो.
फायदा.
सो एवढे सगळे ऑप्शन तिकडे आज क्रिएट झालेले आहेत.
ग्रेट.
आम्ही जेव्हा प्रोफोर्स चालू केलं तेव्हा हाच विचार केला की it is not only teaching sports on the ground, फक्त आपल्याला त्याला खेळ शिकवायचा नाही आहे, पण त्याच्या करिअरमध्ये मग त्याला स्पोर्ट्स करिअर करायचं किंवा नॉन स्पोर्ट्स करिअर करायचं, या दोन्हीमध्ये त्या खेळाचा त्याला काय फायदा होऊ शकतो हे विचार करूनच आम्ही तो चालू केला.
ओके. एक मिनिट हा सर. पुढच्या प्रश्नाकडे मी जाते. प्रोफोर्स ही कंपनी आपण स्थापन केली, पण एक्झॅक्टली तुमची कंपनी करते काय? कारण म्हणजे खेळ शिकवायला तुम्ही त्यांच्यासाठी कुठले ग्राउंड घेता, अख्ख्या mumbai मधून किंवा तुम्ही 5 राज्यांमध्ये काम करता, एवढी मोठी टीम तुम्ही कशी डेव्हलप केली आणि एक्झॅक्टली प्रोफोर्सचं काम कसं चालतं हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ओके, अगेन मी थोडंसं डिटेलमध्ये बोलेन त्या याच्यामध्ये.
जरूर.
प्रोफोर्स आज आम्ही जसं म्हणतो 5 राज्यांमध्ये 60 शाळांमध्ये टायअप आहे, पण आम्ही 16 स्पोर्ट्स हँडल करतो, 16 वेगवेगळे स्पोर्ट्स. आता 16 कुठचे आपल्याला माहिती नसेल तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने 25 हाय इम्पॅक्ट स्पोर्ट्सची लिस्ट बनवलेली आहे to focus till Olympics 2036 तिथपर्यंत.
बरं.
या 25 हाय इम्पॅक्ट स्पोर्ट्सपैकी आपल्याला स्कूल लेवलला कुठचे शिकवता येतील ते 16 स्पोर्ट्सवर आम्ही कॅल्क्युलेट करतो.
बरं.
का स्थापन केली त्याच्या मागचं पण एक कारण आहे. इथे कदाचित मी जेव्हा हे वाक्य वापरेन किंवा मी जेव्हा पुढचं हे सांगेन ते हास्यास्पद वाटेल, पण स्वतःची एक स्पोर्ट्स एज्युकेशन कंपनी जो माणूस चालवतोय तो पहिली ते दहावी एकही खेळ खेळला नाही, राईट?
बरं.
मी अशा शाळामध्ये होतो, हा नो ॲक्सिडेंटल नाही म्हणता येणार, पण पहिली ते दहावी मी एकही ऑर्गनाईज स्पोर्ट खेळलो नाही, कारण शाळा अकॅडमिकली फोकस होती आणि शाळेकडे त्यावेळेला स्वतःची चांगली क्रिकेट टीम होती आणि क्रिकेटवर चांगला फोकस होता.
ॲक्सिडेंटल. <chuckles> अच्छा. अच्छा.
अनफॉर्च्युनेटली आजही मी तो गेम चांगला खेळू शकत नाही क्रिकेटमध्ये. त्यामुळे PT पिरियडला आम्ही काय करायचो, आम्ही ग्राउंडवर जायचो, टवाळक्या करायचो, इकडे तिकडे खेळायचो, शिवाजी पार्क होतं, वडापाव खायचो, परत यायचो. ठीक आहे. त्यामुळे पहिली ते दहावी काही मिस झालं असंही वाटलं नाही. पण दहावीनंतर मी जेव्हा मिलिटरी कॉलेजला गेलो आणि ज्याच्यानंतर मी सगळे ऑर्गनाईज स्पोर्ट्स पिकअप केले, तेव्हा कळलं की एक स्पोर्ट्स शिकल्यामुळे जो पर्सनॅलिटीवर जो चेंज होतो तो केवढा होतो किंवा काय होतो, या सगळ्या लाईफ स्किल्स जे आपण जे म्हणतो. आणि somewhere at the back of my mind कुठेतरी ठरलेलं किंवा माझी जी नेक्स्ट जनरेशन असेल किंवा माझा मुलगा किंवा मुलगी होईल त्याला मी कदाचित अशा शाळेमध्ये टाकेन ज्याचं लक्ष स्पोर्ट्सवर पण असेल.
Now fast forward another 15 years, जेव्हा माझं लग्न झालं, मुलगा झाला, जेव्हा मी आर्मीमधून बाहेर आलो, तेव्हा त्याची स्कूल ॲडमिशन्स होती. तेव्हा मी अशी शाळा बघून चांगली बघितली की ज्यांचं नवीन स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत होतं, चांगली होती. माझ्या मुलाची पहिली किंवा दुसरीच बॅच होती, ती शाळा नवीन होती. मला आवडलं सगळं synthetic sports infrastructure. That was a time of 2009 and 10, right? 2010पर्यंत तो माझा मुलगा खूप छोटा होता, पण स्कूलच्या बाकी टीम्सचा काही परफॉर्मन्स रिपोर्ट येत नव्हता. सो एक प्रश्न उभा राहिला की अरे, स्कूलकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. माझ्या मनात होतं की इन्फ्रा नसेल तर स्पोर्ट्स खेळता येणार नाही. तर माझ्या स्पोर्ट्स स्कूलकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, टीचर्स आहेत, मुलं आहेत, मग टीमचे परफॉर्मन्सेस का नाही आहेत किंवा टीम खेळत का नाही, राईट? तो प्रश्न उभा राहिला. तिथे आम्ही मग विचार करायला सुरुवात केली. तिथे मग मी प्रिन्सिपल्स आणि मॅनेजमेंटला भेटायला सुरुवात केली. तेव्हा कळलं की प्रत्येक स्कूलमध्ये एक किंवा दोन किंवा तीन PT teachers आहेत, राईट? इथे बरेचसे स्कूल डायरेक्टर्स आहेत, मे बी कदाचित ते ॲग्री करतील या गोष्टीवर. प्रत्येक स्कूलकडे एक किंवा दोन किंवा तीन PT teachers आहेत, डिपेंडिंग ऑन the strength. त्यांचं बेसिक क्वालिफिकेशन बीपेड किंवा एमपेड आहे, बरोबर? Unfortunately, less than 3% of this team or this data have played a game or two at national level. त्यामुळे जे जे PT teachers आहेत, त्यांचं बेसिक क्वालिफिकेशन बीपेड किंवा एमपेड आहे, पण त्याच्यातले 3 टक्क्यापेक्षा कमी लोक नॅशनल लेवलला खेळलेले आहेत.
खेळलेले.
हे पण आम्ही रिसर्च करायला सुरुवात केली होती, त्याच्यातूनच आलं हे.
सुरुवात केली.
त्यामुळे आज मी त्या डाटावर ऑथेंटिकली बोलू शकतो. आता का हे असं किंवा ही ज्या गोष्ट मला एक बाहेरचा माणूस, त्यावेळी मी एज्युकेशन सेक्टरमध्ये नव्हतोही, मी त्यावेळेस कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत होतो. मी एक बाहेरचा माणूस जर मला कळते तर मी इथे का नाही कळत आहे? सो मी जेव्हा विचारायला सुरुवात केली तेव्हा अजून एक ज्याला आपण म्हणतो सत्य बाहेर आलं. मगाशी केसरकर साहेब होते किंवा काय, मला कदाचित त्यांना भेटता आलं असतं तर मी हे बोललोही असतो. National education sorry new education policy पण डेव्हलप झाली. त्याच्यात आम्ही एक्सपेक्ट करत होतो की कदाचित या पॉईंटला ॲड्रेस केलं जाईल. अजूनही ते केलेलं गेलेलं नाही आहे. आपले जेवढी एज्युकेशन बोर्ड्स आहेत ना ma'am, whether it's ICSE or CBSE or SSC or IG, कुठच्याही एज्युकेशन बोर्डमध्ये हा कंप्लायन्स नाही आहे जिथे सांगावं लागेल की या पर्टिक्युलर स्पोर्ट्सचं एज्युकेशन या लेवलच्या कोचने द्यायचं. जर कंप्लायन्सच नाही आहे, automatically business wise it doesn't make sense. आणि तिथेच आपण सगळ्यात गोष्ट, कारण मग कंप्लायन्स म्हणतो बीपेड किंवा एमपेड पाहिजे, कुठचा स्पोर्ट्स खेळलेला आहे काय माहीत नाही. चला, आपण तिथे बेनिफिट ऑफ डाऊट जरी दिला की एखादा बास्केटबॉल नॅशनल खेळलेला मुलगा आहे, बीपेड करतोय आणि स्पोर्ट्स टीचर किंवा PE teacher म्हणून जॉईन करतोय. मग PE teacher म्हणून जॉईन झाल्यावर त्याला काय सांगितलं जातं? बास्केटबॉलची टीम तर तू ट्रेन करच, पण फुटबॉलची पण टीम तू सिलेक्ट कर.
क्रिकेटची पण टीम तू सिलेक्ट कर, त्याच्याकडे ती कोर कॉम्पिटन्सीच नाही आहे. त्याला त्या गेमचं बेसिक नॉलेज आहे पण कोर कॉम्पिटन्सी नाही आहे.
हं.
मग कळलं, अरे जर आपल्याला एक पर्टिक्युलर लेवलचे कोच पाहिजे असेल, सॅलरी कशी देणार, स्कूल किती द्यायला तयार आहे, मुलं किती द्यायला तयार आहेत.
हं. बरोबर.
आणि मग त्या सगळ्याचा स्टडी करत करत 3 ते 4 वर्षानंतर आम्ही हे मॉडेल डेव्हलप केलं. त्याच्यात सगळ्यात मोठी मदत मिळाली इथे म्हणून मगाशी अपूर्वा मॅमबद्दल त्यांचं पण मी पूर्ण सगळं हे ऐकत होतो. I don't know whether she is there or not.
हं.
पण सगळ्यात मोठी मदत आम्हाला मिळाली NSDCच्या एका रिपोर्टवर. 2010ला कॉमनवेल्थ गेम्स इंडियामध्ये झाले होते. आज ऑलिम्पिक स्टार्ट होत आहे पॅरिसला, पण 2010ला कॉमनवेल्थ गेम्स इंडियामध्ये चालू होते.
होय, आज. हं.
आणि त्यावेळेला जर आठवत असेल, 2010 was a disastrous years for Commonwealth in spite of being in India. मग कलमाडी साहेब होते तेव्हा काय होते, त्या सगळ्या याच्यावर मी बोलणार नाही.
हं. होय.
त्याच्यानंतर NSDCने एक मॅन्डेट काढली and it was given to one of the top consulting firms, Ernst and यंगला ती दिली होती, to find out what went wrong and what can be corrected.
हं.
आता हे सगळं जे आमच्या डोक्यात चाललेलं ना की एक पर्टिक्युलर लेवलला एक पर्टिक्युलर कोच पाहिजे, इक्विपमेंट पाहिजे, हे सगळं ही आयडिया होती.
हं. हं.
या आयडियाला व्हॅलिडेट करणं जरुरीचं होतं.
हं.
आणि 2012च्या मिडमध्ये, मे जूनमध्ये एक रिपोर्ट अर्न्स्ट अँड यंगने पब्लिश केला, NSDCने ऑफिशियल पब्लिश केला. तो आजही अवेलेबल, 400+ पेजेसचा तो रिपोर्ट आहे. आणि त्याच्यात हे सगळं लिहिलं होतं की कुठच्या गेम्सवर फोकस करायला पाहिजे इंडियाने, कुठच्या लेवलला आपल्याला किती कोचेस लागतील, काय लागतील, कुठे आपण कमी पडतोय.
हं.
सो त्याच्यामुळे अजून एक प्रोत्साहन मिळालं, जेणेकरून आम्ही ती कंपनी स्टार्ट करू शकलो.
हं. हं. क्या बात है! अशा प्रकारे प्रोफोर्सची स्थापना झाली. पण अत्यंत दुर्लक्षित, म्हणजे अत्यंत दुर्लक्षित मला असं वाटतं की शिक्षणातला ही एक बाजू आहे की ज्याचा आपण करिअर म्हणून विचारच करू शकत नाही. तुमची स्वतःची स्पोर्ट्स कंपनी आहे, तर इथे बसलेल्यांपैकी किंवा जे आपले प्रेक्षक ऐकतात त्यांच्यापैकी जर कोणाला असं वाटत असेल की मी स्पोर्ट्स कंपनीमध्ये कार्यरत व्हावं किंवा माझीही स्पोर्ट्स कंपनी असावी, ज्यांना स्पोर्ट्समध्ये बेसिक इंटरेस्ट आहे, तर अशांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
सो एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे, जसं मी तुम्हाला म्हणालो की गेले 10-15 वर्षात पालकांचा हा पूर्ण विचार बदलतोय की ही जी पूर्वीची प्रोवर्ब होती की खेलोगे कुदोगे तो बनोगे खराब, ती आता कुठेतरी नष्ट होते.
हं. हं.
त्यामुळे तो एक अवेअरनेस फॉर्च्युनेटली सगळीकडे आहे.
हं.
करिअर वाईज एखादा जर स्पोर्ट्समन असेल तर त्याला वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज, कदाचित तो नॅशनल लेवल खेळला असेल, इंटरनॅशनल नाही खेळला असेल, पण स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये त्याला ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
हं.
बरेचशा स्पोर्ट्स मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट्स आहेत खास जे talk about sports MBA only.
हं, हं, हं.
तो is a sports management. इथे बोलायला, पुण्यात बोलायचं गेलं तर Symbiosis School of Sports Sciences आहे, Indian Institute of Sports Management आहे.
अच्छा.
तर बऱ्याचशा अशा स्पोर्ट्स मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट्स आहेत, they are doing sports MBA.
बरं.
आणि जसं मी तुम्हाला म्हणालो की लीग्स आहेत, प्रायव्हेट लीग्स आहेत आणि याच्यामधून एवढ्या ऑपॉर्च्युनिटी क्रिएट झालेल्या आहेत for sports management, for other supporting program like logistics, physio, psychologist, sports psychologist, especially in this case बऱ्याचशा करिअर आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
कोणाला जर प्रोफोजसारखी कंपनी चालू करायची झाली तर अशा ऑलरेडी एक 7-8 कंपनीज आहेत आज याच्यामध्ये, पण स्कोप अजून 100पेक्षा जास्ती कंपन्यांचा आहे.
अच्छा. हं, हं.
कारण आज बघायला गेलं तर प्रत्येक दोन गल्ल्यांमध्ये एक शाळा आहे.
हं, हं.
शाळा तेवढ्या वाढतात आहेत जेवढं एज्युकेशन सेक्टर वाढते आणि एज्युकेशन सेक्टरची आपण ग्रोथ म्हणू तर 144% CAGRवर चालू आहे अजूनही.
होय, होय.
सो जेवढ्या शाळा वाढतात आहे तेवढा तो स्कोप वाढत जाणार आहे त्याच्यात.
हं. ग्रेट. सर, खूप वेगळा तुम्ही हा आम्हाला शिक्षणातला वेगळा घटक समजावून सांगितलात आणि खरंच स्पोर्ट्सकडे बघण्याचा आपला अप्रोच किमान या परिसंवादातून तरी बदलेल असं मला वाटतंय. सो खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही इथे आलात आणि हे सगळं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
Thank you very much ma'am, thank you very much.
Zee 24 taas.